नमस्कार. माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव गांगुर्डे. दरवर्षी मे महिन्यामध्ये नागपूरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तृतीय वर्ष संघशिक्षा वर्ग भरतो. एकोणीसशे एक्क्याऐंशी सालच्या वर्गातली ही घटना. वर्गाच्या जाहीर समारोपाला रा सु गवई हे दलित नेते आले होते. ते त्याआधी विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली होती. केरळ, बिहार या ठिकाणी ते राज्यपाल म्हणून देखील राहिले होते आणि रिपब्लिकन पक्षाचे ते काही काळ अध्यक्ष होते. असे रा सु गवई हे दलित नेते. हे त्या संघशिक्षा वर्गाच्या समारोपाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं. अर्थातच भाषणाच्या वेळेला तृतीय वर्षाचा जाहीर समारोप असल्यामुळे संघाचे त्यावेळचे सरसंघचालक माननीय बाळासाहेब देवरस हे देखील मंचावर उपस्थित होते. आणि रा सु गवईंनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच असं सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि मी आमच्यामध्ये वेगळी विचारधारा आहे, तरी देखील मी इथे येण्याचं एक प्रमुख कारण आहे. ते प्रमुख काय कारण आहे हे त्यांनी सांगितलं. त्याच वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तामिळनाडूतल्या मीनाक्षीपुरमला दलित समाजाचं सामूहिक धर्मांतरण झालं होतं. हे सामूहिक धर्मांतरण देशभर एक चलबिचल निर्माण करणारं ठरलं. हिंदू समाजात, हिंदू समाजातल्या दलितांमध्ये, हिंदू समाजातले आणि दलितांमधले देखील अनेक विचारवंत हे या सगळ्या घटनेमुळे प्रचंड चिंतित झाले होते. इंदिरा गांधींचं त्यावेळेला त्या पंतप्रधान होत्या, त्यांचं देखील त्यावेळचं वक्तव्य असं आहे की ही फारच चिंताजनक घटना घडलेली आहे.
म्हणजे या घटनेचे पडसाद देशभर कसे उमटले हे यातून दिसतं. अशा पार्श्वभूमीवर रा सु गवई हे संघाच्या व्यासपीठावर आले होते आणि त्यांनी या घटनेचा उल्लेख केला आणि म्हणाले की माझी विचारधारा आणि संघाची विचारधारा याच्यामध्ये फरक आहे. असं असताना देखील मी या ठिकाणी आज संघाच्या व्यासपीठावर अशासाठी उभा आहे की या विषयामध्ये खरंच काही करू शकण्याची क्षमता आणि इच्छा ही फक्त संघातच आहे. संघच या विषयामध्ये खरंच काही करू शकतो असं मला वाटतं, म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि ही माझी ऐकीव माहिती नाही. त्या वर्षीच्या संघशिक्षा वर्गामध्ये मी स्वतः शिक्षार्थी म्हणून उपस्थित होतो आणि हे भाषण मी ऐकलेलं आहे. नंतर बऱ्याच काळानंतर असं कळलं की या संघशिक्षा वर्गाच्या समारोपाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्याची इच्छा ही रासू गवईंनी व्यक्त केली होती, तसा निरोप पाठवला होता. आणि निरोप पाठवताना त्यांनी देखील असं म्हटलं की या विषयामध्ये संघच खरंच काहीतरी करू शकतो अशी मला आशा वाटते, विश्वास वाटतो, म्हणून मला प्रमुख पाहुणे म्हणून यायचं आहे. आणि ते त्यांनी लपून ठेवलं नाही, ते त्या समारोपाच्या जाहीर भाषणामध्ये हे त्यांनी बोलून दाखवलं. म्हणजे संघाशी जरी वैचारिक मतभेद असले तरी असं काम, हे काम संघच करू शकतो. आणि हे रासू गवई हे बोलणारे पहिले दलित नेते नाही, स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कराडमधल्या शाखेमध्ये गेले होते आणि तिथे देखील त्यांनी असं म्हटलं की राष्ट्र संघाशी माझे वैचारिक मतभेद असले तरी मी संघाकडे आपलेपणाच्या दृष्टीनं पाहतो. तेच वेगळ्या अर्थाने वेगळ्या शब्दात रासू गवई म्हणाले आणि आपला विश्वास व्यक्त केला. त्याच नंतर संघानं अनेक कामं केली. विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून संस्कृती रक्षा निधी हा एक धर्मांतरणाच्या कामांना पायबंद बसावा म्हणून एक कॉर्पस कोष तयार केला. त्र्याऐंशी साली सामाजिक समरसता मंचाची स्थापना झाली आणि नंतरच्या काळामध्ये अनेक दलित विचारवंत आणि साहित्यिक हे संघाच्या पुष्कळ जवळ आले.
हा सगळा पुढचा इतिहास मागे एकदा सांगितलेला आहे, पुन्हा कधीतरी प्रसंग आला तर सांगू. पण रासू गवईंसारखा नेता याला वैचारिक मतभेद असून आहेत हे लक्षात असून देखील धर्मांतरणाचं, दलितांच्या धर्मांतरणाचं जे काम केलं आहे त्याच्यामध्ये काहीतरी भरीव करण्याची इच्छा आणि क्षमता ही संघाकडेच आहे हा विश्वास व्यक्त करतो. ही माहिती अधिक लोकांना माहिती व्हावी म्हणून कृपया हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशा प्रकारचे विचार पुढच्या काळात ऐकायची इच्छा असेल तर कृपया व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि या विषयावर आपलं काय म्हणणं आहे ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा ही विनंती. खूप खूप धन्यवाद.